नमस्कार मित्रमैत्रिणींनो, परवाच्या दिवशी मुंबईमधलं एक 90 वर्ष जुनं जैन मंदिर Bmc ने पाडून टाकलं. त्या जैन मंदिराशी संबंधित एक खटला चालू होता आणि त्याचा निकाल दुपारी येणार होता. मात्र त्याचा निकाल यायच्या आधीच सकाळी सकाळी Bmc ने दोन दोन बुलडोजर लावून ते मंदिर पाडून टाकलं, तिथल्या मूर्त्यांची नासधूस केली. आता हे सगळं झाल्याच्या नंतर जैन समुदायाने खूप मोठा विरोध प्रदर्शन केलेला आहे. तुम्हाला हे जे फोटो दिसतंय, ही जी गर्दी दिसत आहे, हे सगळ्या लोकांचं हेच म्हणणं आहे की हे जे मंदिर पाडलेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने पाडलं आणि त्याने आमच्या भावना दुखावलेल्या आहेत. आता हा जो काही जैन समुदाय आहे त्यांच्यासोबत आपल्या सगळ्यांच्या भावना असायलाच पाहिजे. पण सोशल मीडियावर अजून एक वेगळा ट्रेंड दिसतोय, ते म्हणजे लोक जैन समुदायाला शिव्या घालायला लागलेले आहेत. का शिव्या घालतायत? तर लोकांचं असं म्हणणं आहे की हा जो जैन समूह आहे की नाही, जैनांपैकी 90% त्याच्यापेक्षाही जास्त लोक हे भाजपचे समर्थक आहे, RSS चे समर्थक आहेत. आता हे जे काही लोक आहेत ना, हे भाजपचे समर्थक आहेत म्हणजेच काय, तर युपी मध्ये, MP मध्ये किंवा इतर ठिकाणी जेव्हा जेव्हा मस्जिदीचं बांधकाम जे आहे ते पाडण्यात आलं, अशा प्रकारे जसं इथे जैन मंदिर पाडलं तशा मस्जिदी पाडण्यात आल्या, मुसलमानांची घरं पाडण्यात आली, त्यावेळेला जैन कम्युनिटीपैकी बरेच लोक हे खूप आपण खुश झालेलो आहे अशा प्रकारच्या पोस्ट सोशल मीडियावर टाकायचे. ज्यातलं एक प्रातिनिधिक उदाहरण खूप व्हायरल होत आहे, ते म्हणजे ही एक कवयित्री आहे, सिंगर आहे आणि अनामिका जैन असं त्यांचं नाव आहे. त्या जैन समुदायातल्याच असाव्या अर्थात त्यांचं नाव आहे म्हणून. आणि यांनी आतापर्यंत खूप असे गाणे म्हटले ज्याच्यामध्ये त्यांनी युपीचे जे बाबा आहेत की ना, बुलडोजर बाबा म्हणजे योगी आदित्यनाथ यांची तारीफ केली. जेव्हा जेव्हा त्यांनी बुलडोजरनी गरिबांची घरं पाडली, गरीब मुसलमानांची घरं पाडली, मस्जिदी पाडल्या, तेव्हा तेव्हा तारीफ केली. तर एखादं तुम्हाला त्याचं गाणं ऐकवते बघा.
और अब तो अपन ने देखा ही लई कि दहशत गर्दी कब कब जा रहे, दहशत गर्दी कब कब जा रहे, गोली मारी गोली खा रहे, मन में इनने जो जो ठानी करके दिखा दो सबने मानी. हम मिट्टी में मिल जे अब सबरे, मिट्टी में मिल जे अब सबरे, बुलडोजर को बुलगो धावा, काय के यूपी में बाबा है, यूपी में बाबा, यूपी में बाबा.
थोडक्यात युपी मधल्या बाबांनी बुलडोजरनी किती भारी भारी कामं केली अशा प्रकारे ह्यांनी केलं. आणि काल जेव्हा जैन मंदिर पाडण्यात आलं तेव्हा सुद्धा या मॅडमनी ट्विट केलं. ह्या ट्विटमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की Bmc बघा जैन मंदिर त्याची सुनवाई व्हायच्या आधीच पाडून टाकले. तर तुम्हाला त्यांची ट्विटरवरची पोस्ट दिसत असेल. त्यांचं म्हणणं आहे की हे बघा असं कसं पाडून टाकलेलं आहे आणि कमजोर लोक असतात त्यांच्यावरच हे फक्त हे चालवू शकतात आणि बुलडोजर चालवलंय वगैरे वगैरे. खूप राग आलेला आहे त्यांना. आता राग येणं समजू शकतो, कारण की जर का अशा प्रकारे पडझड होत असेल कुठल्याही देवस्थानाची तर ती चुकीचीच आहे. त्यामुळे त्यांना त्रास झाला कारण की ते जैन समुदायाचे असतील. पण ह्याच मॅडमला याच्या आधी जेव्हा मुसलमानांची घरं पाडण्यात येत होती तेव्हा त्या खुश होत होत्या, वा वा बुलडोजर बाबा अब आएगी तरक्की, असं तसं काय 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 काय. त्यामुळे लोक आता यांना खूप ट्रोल करताय. लोक म्हणतायत की जेव्हा दुसऱ्यांचं नुकसान होत होतं तेव्हा तुम्ही हसत होता, दुसऱ्यांचं नुकसान होत होतं तेव्हा तुम्ही आसुरी आनंद घेत होता त्या गोष्टीचा, आणि आता तुमच्यावर वेळ आली आणि ही वेळ येणारच होती. आज जे सत्तेमध्ये बसलेले लोक आहेत त्यांचा एक वैशिष्ट्य, त्यांचा गुणधर्म आहे, ते सगळी त्यांची स्क्रिप्ट जी आहे ती नागपूरमधून रेशीम बागेतून येते. आणि RSS किंवा हे जे काही आहे हे तुम्हाला दाखवत जरी असले की आपल्याला सगळ्यांना एकत्र राहायचं आहे, तरी त्यांना हिंदू राष्ट्र नावाची गोष्ट जी आणायची आहे त्याच्यामध्ये येणारे हिंदू राष्ट्रामध्ये हिंदू धर्मच राहील की नाही. आता हा जैन हा वेगळा धर्म आहे, बुद्धिस्ट हा वेगळा धर्म आहे, त्याच्यानंतर ख्रिश्चन आहे, मुस्लिम आहे. तर हिंदू धर्माच्या नावाखाली आतापर्यंत मुस्लिमांवर तर होतच होतं, आताही होत आहे. नाशिकमध्ये परवाच्या दिवशी एक मस्जिद पाडली अशीच, ज्या दिवशी सुनवाई होती त्याच्या आदल्या दिवशी रात्री मध्यरात्री लोक झोपलेले असताना जाऊन ते पाडून टाकून आले. हे त्यांच्या बरोबर झालं, जैनांबरोबर होणार आहे, ते बुद्धिस्टांबरोबर होणार आहे, ख्रिश्चनांबरोबर होणार आहे, शिखांबरोबर होणार आहे. हे असं करून यांना काय करायचं आहे तर सगळे धर्म हिंदू राष्ट्रामध्ये कशाला पाहिजे ना वेगवेगळ्या धर्माचे मंदिरं, फक्त हिंदू धर्माचे मंदिर असतील हिंदू धर्मामध्ये, तेव्हाच तर राष्ट्र हिंदू राष्ट्र होईल की नाही. ही त्यांची कन्सेप्ट आहे. आणि त्या अंतर्गत जर निकाल लागला असता कोर्टाचा आणि कोर्टाने दुपारी सांगितलं असतं की हा इलिगल आहे आणि त्यानंतर पाडलं असतं तर काहीतरी, पण 90 वर्षापासून जर का ते मंदिर आहे याचा अर्थ काय, 90 वर्ष झोपलेले तर नसतीलच ना लोक. आणि त्यामुळे आता लोकांचा वर्षा म्हणजे लोक जे म्हणत आहेत की जैन समुदाय हा कधीही हिंसक नव्हता, म्हणजे कधीही इतका रस्त्यावर आला नव्हता इतक्या या मॉडर्न हिस्ट्रीमध्ये, आणि आता अशा प्रकारे जैन मंदिर पाडलं हे इथलंच नाही आहे, छत्तीसगडमध्ये पण काही महिन्यांपूर्वी एक मंदिर पाडण्यात आलं, जैन मंदिर. तर अशी वेगवेगळी कारणं देऊन पाडण्यात येतात. अर्थात अनेक जैन मंदिरही इलिगली कुठेही उभी राहिलेली आहे, तेव्हा जर इलिगल ते घोषित झालं तर ती मंदिरं पाडण्यात येतात. हिंदूंची पण मंदिरं यांनी रस्ते बांधण्यासाठी खूप पाडलेली आहेत, परंतु आज जैनांवर वेळ आलेली आहे आणि त्यामुळे लोक आता हे म्हणायला लागले की लगेगी आग तो सबकी बारी आएगी. मोहल्ल्यामध्ये फक्त आमचंच घर नाही आहे, मोहल्ल्यामध्ये सगळ्यांचे घर आहे, त्यामुळे आग लागली ना ते तुमच्या घरापर्यंत पण येणार आहे. त्यामुळे माझं म्हणणं आहे, सांगणं आहे, सगळेजण आज हेच सांगत आहे की तुम्ही जागे व्हा. तुम्हाला जर वाटत असेल की हे सत्तेमध्ये बसलेले लोक तुमच्या धर्माला, जैन धर्माला वाचवतील, तुम्हाला काही नाही करणार, त्रास नाही देणार, बिलकुल नाही. ज्यांचा स्वभाव असा प्रकारे हुकुमशाही प्रवृत्तीचा असतो ते लोक किंवा जे चुकीचे काम करणारे लोक असतात ते कधीही कुणाही बरोबर बरोबर करूच शकत नाही. ते सगळ्यांबरोबर चूक करतील आणि ती गोष्ट जी आहे ती उलटतच असते. हे अशा प्रकारे हुकुमशाही प्रवृत्ती ही आज ज्या हुकुमशाहीला साथ देणारे लोक आहेत त्यांच्यावरच उलटणार आहे. ज्या ज्या लोकांना वाटतं नाही की नाही आपण भाजपसोबत आहोत ही चांगली गोष्ट आहे, याचे कितीतरी उदाहरणं देता येतील. इलेक्शन झालं आणि 8 दिवसामध्ये संतोष देशमुख या भाजपला सोबत करणाऱ्या भाजपचेच बूथ प्रमुख असणाऱ्या व्यक्तीचा इथं खून होतो. भाजपचं कुणीही त्यांच्या घरापर्यंत महिनाभरापर्यंत जात नाही, बोलत नाही, त्यांच्याविषयी आवाज उठवत नाही. सुरेश धस यांनी जे केलं ते नंतर केलेलं आहे, पण ते त्यांचे कार्यकर्ते आहे म्हणून त्यांना वाचवलंय का? तर आजही केस पेंडिंग आणि आजही असं म्हटलं जातंय की न्याय मिळणार नाही आहे आणि हे लोक सुटतील आणि मेन जे आहेत धनंजय मुंडे ज्यांच्यामुळे ही गुंडगिरी वाढलेली आहे ते वाचणार आहेत. तर अशाच प्रकारे हे जे आज सत्तेमध्ये बसलेले सगळे हुकुमशाही प्रवृत्तीचे लोक आहे हे त्यांना सोबत करणारे आज ज्यांना ज्यांना वाटत असेल बाकीच्यांना की नाही हे हिंदू धर्मासाठी चाललंय, हे बिलकुल नाही. हे मनुस्मृतीनुसार फक्त एका अप्पर कास्ट साठी चाललेलं आहे. हे मनुस्मृतीचे गोडवे का गातात? कारण मनुस्मृतीमध्ये सांगितलंय की ही एक जात सर्वश्रेष्ठ आहे, तिचं सगळ्यांनी ऐकायचं, त्याच्यानंतर बाकीच्या जातींना थोडे थोडे अधिकार असतील, पण एक वरची जी जात आहे ज्याला आपण जी ब्राह्मण कास्ट आहे तीच कास्ट सगळ्यात भारी आहे, तिला कुठलाही त्रास नाही द्यायला पाहिजे कोणीही. त्यांची चूक केली तरी तिला हत्या नसेल, रेप केला तरी त्यांना कमी शिक्षा असेल, चोरी केली तरी कमी शिक्षा असेल, अशा प्रकारच्या सगळ्या त्यांना कमी शिक्षा आणि बाकीच्या सगळ्यांना मृत्यूदंडाच्या शिक्षा आहेत गुन्ह्यांसाठी. ह्या प्रकारची मनुस्मृती यांना परत आणायची आहे आणि ती लोकशाही मार्गाने सुरुवातीला करावं लागेल, म्हणून सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आहे, म्हणून नाव देतात हिंदू धर्म, हिंदू खतरे में. आणि नंतर जेव्हा कळतं तेव्हा कळतं की फायदा इथे फक्त एकाच कास्टचा होतोय. आज सगळे तुम्ही रिक्रुटमेंट पहा ह्या लेवलचे, जिथे जिथे लेक्चरर म्हणून शिक्षक म्हणून भरती झालेले आहेत त्या ठिकाणी इंटरव्ह्यू घेऊन तुमची भरती होते आणि ह्या इंटरव्ह्यू घेत असताना समोरच्याची जात काय हे कळत असतं. आज IIT मध्ये, IIT Bombay, मी याच्या आधी व्हिडिओ केलाय, तिथे मी RTI चे कागद दाखवले होते की ओपन कास्ट मधले सगळे भरले जातात, जास्तीचे भरले जातात, पण ज्या रिझर्व्ह कॅटेगरी आहे त्याची भरणा कमी होते आहे आणि हे सर्वत्र दिसतंय. त्यामुळे जागे व्हा, तुम्ही कुठल्याही धर्मातले असाल आणि हिंदू धर्मातले जरी असाल तरीही भारताला पुढे न्यायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना सोबत जावं लागणार आहे. सगळे धर्म चांगले, सगळ्या धर्मांनी आनंदाने राहायचं, त्यांना त्यांचं करू द्यायचं, आपण आपलं करायचं. कुणीही कुणाला त्रास देऊ नये, मुसलमानांनी हिंदूला त्रास द्यावा ना हिंदूंनी मुसलमानांना किंवा अजून कोणाला त्रास द्यावा. सगळ्यांनी जर सोबत राहिलं तरच हा देश पुढे जाणार आहे. कारण की ज्या देशामध्ये हे धर्म बिर्म सोडून जे देशांनी सायन्सचा विचार केला, शिक्षणाचा विचार केला, ते पुढे गेलेले आहेत.
चायनाचं उदाहरण देतात, तिथं तर हुकुमशाही आहे, पण त्यांनी धर्म नावाची गोष्ट ही पब्लिकली नाकारलेली आहे. कुणीही पब्लिकली तिथे धार्मिक प्रॅक्टिस करू शकत नाही. विज्ञान, शिक्षण या गोष्टीला तिथं प्राधान्य दिलंय. अर्थात हुकुमशाही आहे, मी काहीच मानत नाही, पण सांगायचा मुद्दा हा की पुढे जायचं असेल आपल्याला भारताला आणि प्रत्येकाला सगळ्या जातीतल्या लोकांना जायचं असेल तर इथे सगळ्यांना एकसारखं मानावं लागेल, सगळ्यांना सोबत घेऊन जावं लागेल, तरच आपण पुढे जाऊ. जैन मंदिराच्या या सगळ्या घटनेवरून आज मला हे वाटलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ तुमचे जे कोणी मित्रमैत्रिणी जैन धर्मामधले असतील त्यांनाही कळवा. भारताचा तालिबान होऊ द्यायचा नाही आहे. तालिबान्यांचा रंग फक्त हिरवा आहे, इथल्या लोकांचा रंग भगवा असू शकतो. दिसते आपल्याला होळीच्या वेळेला तलवारी घेऊन निघालेले पोरं, वेगवेगळ्या धार्मिक क्षणाला तलवारी, हिरवे झेंडे, भगवे झेंडे घेऊन निघालेले पोरं, जय श्रीरामचे नारे देताना पोरं, त्यांची किती भीती वाटते बघून. असं वाटतं की हे कोणाच्या अंगावर जातील. ही झुंड आणि ती तालिबानची झुंड याच्यामध्ये काही फरक वाटत नाही. येत्या काळामध्ये हे वाढणार आहे, कारण बेरोजगारी आहे. 10-10 हजार रुपये कोणी दिले तर पोरं लगेच हातात तलवार घेतील. त्यामुळे हे थांबवा आणि यांचं षडयंत्र ओळखा. थांबते, धन्यवाद.